नमस्कार. आता ऐश्वर्याने हॉस्पिटलला जाऊन सुमित्राला कल्पना दिलेली असते, त्यामुळे सुमित्रा आता रडतच हॉस्पिटलमधून घरी आलेली असते. सुमित्रा घरी येते, बघते तर काय, सारंगचा फोटो लावलेला असतो, त्यावरती हारसुद्धा चढवलेला असतो. आता सुमित्रा तिकडे रडत रडत जात असते. सुमित्रा खूपच रडत असते. त्यावेळी नाना येतात. नाना म्हणतात, सुमित्रा सावर स्वतःला, अगं ज्याच्या श्वासाची दोरी तेवढीच त्याची शिदोरी, हे गोष्ट लक्षात घे आणि सावर, आणि आता तू तुझा विचार कर, असं नाना सुमित्राला सांगत असतात. त्यावेळी ऐश्वर्या लांब उभं राहून सगळं बघत असते. आता तिथे जानकी पुढे येते. जानकी सुमित्राला सावरण्याचा प्रयत्न करत असते, पण सुमित्राला जानकीचा खूपच राग आलेला असतो. सुमित्रा जानकीला ढकलून देते आणि म्हणते, लांब हो तिकडे. आता जानकी इकडे लांब झालेली असते. सगळेच जण बघत असतात. सगळ्यांना बघून खूपच त्रास होत असतो की सुमित्राला एवढा त्रास होत आहे आणि आपण सुमित्राला काही एक खरं सांगू शकत नाही, कारण ऐश्वर्याचं कटकारस्थान आपल्याला सगळ्यांसमोर आणायचं आहे. आता इकडे जानकी विचार करू लागते की आता मी काय करू शकते, आईंच्या मनातील हा गोंधळ आईंना मी कसं सावरू शकते. तर सुमित्रा ही आता ऐश्वर्याकडे बघते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या आता सारंग तर गेला आहे, पण तू स्वतःला जप, स्वतःची काळजी घे, कारण तुझ्या पोटात सारंगचा अंश वाढत आहे. आता हे ऐकून जानकीच्या तळपायाची आग मस्तकात जाते, कारण ऐश्वर्या इतकी खोटारडी आहे, ती खोटं काहीही सांगू शकते आणि काही एक करू शकते. त्यानंतर इकडे जानकी ही आता सारंगला भेटण्यासाठी आलेली असते. ती सारंगला म्हणत असते, सारंग भाऊजी मी म्हणते तसंच करा, आपण सगळं आता आईना सांगूया, आईना कळलं पाहिजे की तुम्ही जिवंत आहात. आता हे सगळं ऐकून ऋषिकेशला धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी काय करतेस, जे काही आपण केलं त्याच्यावर तू पाणी फेरण्याचा प्रयत्न करतेस. त्यावर जानकी म्हणते, नाही नाही, आईंची अवस्था मला बघवत नाहीये, आईंसाठी आपण हे सांगितलंच पाहिजे. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, अगं पण त्या ऐश्वर्याला कळेल ना सगळं. तर आता इकडे ऋषिकेश हा जानकीला थांबवत आहे. तर इकडे ऐश्वर्याला कोणीतरी किडनॅप करण्यासाठी आलेलं असतं. ऐश्वर्याचं लक्ष नसतं, ते कोणीतरी ऐश्वर्याच्या तोंडावरती रुमाल धरतं आणि ऐश्वर्याला पकडून बाहेर घेऊन जातं. ऐश्वर्याला बाहेर घेऊन जाऊन एका गाडीमध्ये ठेवतं आणि आता ऐश्वर्याला शुद्ध आलेली असते. ऐश्वर्या म्हणत असते, मला बाहेर काढा, माझी मदत करा. तर इकडे सारंग आता त्याच्या आईला भेटण्यासाठी घरी आलेला असतो. तो हळूच जाऊन सुमित्राला भेटतो. सुमित्रा आता खुश झालेली असते, कारण तिचा जाड्या सारंग तिच्या समोर आलेला असतो. आता सारंगला बघून सुमित्रा खूपच खुश झालेली असते आणि म्हणते, कुठे होतास सारंग आणि हे काय चाललंय सगळं. त्यानंतर सारंग समजावतो. सारंगच्या समजावण्यावरून आता सुमित्राला कळतं की जानकी जे काही वागते ते योग्यच वागते. त्यामुळे आता जानकीवरील राग सुमित्राचा गेलेला असतो.
तर इकडे सारंगने ऐश्वर्याला किडनॅप करून गाडीत नेऊन ठेवलं असतं. ऐश्वर्याला हे माहितीच नसतं की सारंग आता सुमित्राला भेटलेला आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.